गाडी आहे आणि चार गाडी लागेल.
चार तीन गाड्या लागेल.
दोन गाड्या आपल्याच कडे आहेत, बाकी तर बाहेर नाही येत.
शहादा शहरात शाॅपींग सेंटरला मोठी आग लागल्याने नुकसान. व्यापारी बांधवांचे 60 ते 70 लाखांपेक्षा जास्तीचे नुकसानीचा अंदाज. शहादा शहरातील शहादा प्रकाश रस्त्यावरील मनीष पेट्रोल पंप समोरील एका शॉपिंग सेंटरला भीषण आग लागल्याने 8 ते 9 दुकानांचे मोठे नुकसान झाले आहे. यात चारचाकी वाहनांचे गॅरेज, मंडप साहित्यांची दुकानं, इलेक्ट्रिक दुकान, साऊंड सिस्टीम आणि इतर अनेक दुकानांना भीषण आग लागली आहे. या आगीत अंदाजे 60 ते 70 लाखांचे नुकसान झाल्याचा अंदाज व्यक्त होत आहे. घटनास्थळी शहादा नगरपालिका अग्निशमन दल दाखल झाले असून आग नियंत्रणात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहे. या भीषण आगीत एक मोठा ट्रक तर इतर लहान मोठे चारचाकी वाहन देखील जळाल्याची माहिती समोर आली आहे. ही आग नेमकी कशामुळे लागली हे अद्यापही स्पष्ट झाले नाही. आगीवर नियंत्रण ठेवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न प्रशासकीय यंत्रणा करत आहेत. शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार व अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असून परिस्थितीवर नियंत्रण ठेवले आहे. शहादा प्रकाशा रस्ता वर्दळीचा असून नेहमी महामार्गावरील वाहतूक होत असताना आगीवर नियंत्रण मिळवणे अत्यंत आवश्यक असून आग अगर जास्त प्रमाणात फैलावली तर मोठ्या दुर्घटनेला सामोरे जावे लागण्याची भीती वर्तवण्यात येते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी संतोष अहिरे, शहादा.